श्री गुरुदेव दत्त. आज तुम्हाला कोकणातील भरभराट करून देणारी देवता म्हणजे मूळ पुरुष आणि महापुरुष याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करतो. आपल्या कोकणात मूळ पुरुष किंवा महापुरुष एक असं देवस्थान आहे. आता या देवस्थानाबद्दल तुम्ही गैरसमजूत करून घेऊ नका, कारण मूळ पुरुष म्हटलं तर सर्वजण समजतात की आपल्या घराण्यातला मूळ पुरुष, पण तसं नाही. कोकणात निसर्ग संपत्तीची तोड नाही. जिथे निसर्ग आहे तिथे पाणी आहे, जिथं पाणी आहे तिथे पैसा आहे. पाणी आणि पैसा लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून आज कोकण हा निसर्गाने समृद्ध आहे आणि तितकाच शक्तिशाली आहे. या कोकणात खूप मोठमोठी वडाची झाडं आहेत. कोकणात खूप मोठमोठी पिंपळाची झाडं आहेत. कोकणातील लोक संध्याकाळ झाली की त्या ठिकाणी दिवाबत्ती करतात, मनोभावे पूजा करतात. त्यावेळेस त्यांच्या पूजेचा प्रभाव असा पडतो की जो गरीब असेल तो श्रीमंत होतो. ज्याच्या घरामध्ये पुत्ररत्नाची प्राप्ती होत नसेल त्याला पुत्ररत्न प्राप्त होतं. ज्याच्या घरामध्ये धंदा व्यवसाय असतो तो बरकतीमध्ये येतो. घरामध्ये जर संकट येत असतील तर ती कुठेतरी कमी प्रमाणात येतात. अशी ही महापुरुष देवता जेथे जेथे वडाचे पिंपळाचे झाड दिसेल त्या ठिकाणी लोक नतमस्तक होतात, आशीर्वाद घेतात आणि मग पुढे जातात. गावाच्या जवळपास जर असं ठिकाण असेल तर दरवर्षी पूजा अर्चा, ब्राह्मण भोजन, गावाचं भोजन म्हणजेच भंडारा या गोष्टी मनोभावे केल्या जातात. गावातला एखादा मुलगा जर नोकरीच्या निमित्ताने मुंबई किंवा पुण्याला जात असेल किंवा कोणत्या एखाद्या स्पर्धा परीक्षेसाठी निघाला असेल तर घरातली लोकं त्यांना सांगतात की जा आणि महापुरुषांच्या पायावर डोकं ठेव, जाताना साखर घेऊन जा, त्यांच्याकडून आशीर्वाद घे, तू जिंकूनच परत येशील, अशी आपल्या कोकणातल्या माणसांची धारणा. कारण ही माणसं निसर्गावर खूप प्रेम करतात आणि निसर्ग त्या माणसांवर. ही देवता एखाद्यावरती जर प्रसन्न झाली तर त्याची अशी भरभराट होते की पाठीमागच्या दोन पिढ्या खातील एवढा पैसा अडका शिल्लक राहतो. घरामध्ये सौभाग्य निरंतर राहतं, कसलीही संकट येत नाहीत. ज्या कामात हात घालाल त्या कामात यश मिळतंच. आता ह्या मूळ पुरुषाच्या शक्तीची उदाहरणं आणि वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगतो.
कुठलाही लक्झरीवाला किंवा कुठलाही ट्रकवाला जर त्या रस्त्याने जात असेल तर तो तेथे जोपर्यंत अगरबत्ती लावत नाही तोपर्यंत तिथून पुढे जात नाही. कुणाचाही नवरा मुलगा असू दे किंवा नवरी मुलगी असू दे, लग्नाची वरात जर त्या रस्त्याने जात असेल, जोपर्यंत महापुरुषाचे दर्शन ते घेत नाहीत तोपर्यंत वरात पुढे मार्गस्थ होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते म्हणजे अशा ठिकाणी काळ्या रंगाचा नाग सतत फिरताना दिसतो, पण तो नाग कधी कोणाला त्रास देत नाही. आणि ग्रामस्थांना जर कधी तो नाग दिसला तर ते जागीच नतमस्तक होतात, पण त्या नागाला कोणत्याही प्रकारची इजा पोचवत नाहीत. गावातली एखादी लग्न होऊन गेलेली मुलगी जर तिला सासरी त्रास होत असेल आणि जर ती चुकून माहेरी आली आणि महापुरुषाच्या ठिकाणी जाऊन हातपाय आपटून रडली तर सासरच्या लोकांना भयानक त्रास होतो, कारण आपल्या वंशाच्या वेलीला वाढलेल्या फुलांना त्रास झालेला ही मूळ पुरुष खपवून घेत नाहीत. एकतर ह्या मुलींच्या पाठी भावासारखे किंवा वडिलांसारखे ते उभे राहतात. म्हणूनच मुली नागपंचमीला वडाला किंवा पिंपळाला दोरा बांधतात आणि सौभाग्यवती मुली वटपौर्णिमेला दोरा बांधतात. अशी ही मूळ पुरुषाची आणि महापुरुषाची शक्ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्पष्ट केली. तुमच्या जर काही समस्या असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मला मेल करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मेल I D दिसेल किंवा स्क्रीनवर तुम्हाला आता मेल I D दिसेल, त्या मेलवर तुम्ही मेल करू शकता. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.